डॉक्टर असोसिएशनच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आपले हार्दिक अभिनंदन. हे एक महत्त्वाचं पद आहे जे तुम्हाला रुग्णसेवा करण्याची संधी देते. या पदावर निवड होणे ही मोठी उपलब्धी आहे. आता तुम्हाला तुमच्या परिसरातील डॉक्टर्स आणि रुग्ण यांच्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावण्याची संधी मिळणार आहे. तुम्ही समाजातील डॉक्टर्स लोकांसोबत एकत्र येऊन त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आणि त्यांच्या विकासात मदत करण्यासाठी काम करतात. म्हणून पुन्हा एकदा आपलं अभिनंदन आणि भावी वाटचालीस शुभेच्छा. डॉक्टर्स म्हणजे जणू देवदूत होय. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा समजून डॉक्टर्स आपली सेवा देतात. नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील डॉक्टर्स असोसिएशनच्या अध्यक्षपदी डॉक्टर भूषण राठी यांची निवड झाली. त्याबद्दल सर्व डॉक्टर्स यांनी डॉक्टर भूषण राठी यांचे अभिनंदन करत भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. याबाबत अधिक माहिती NASHIK LOKSHAHINEWS वृत्तवाहिनीशी बोलताना डॉक्टर भूषण राठी यांनी दिली.
डॉक्टर भूषण राजेंद्र राठी, बालरोगतज्ञ म्हणून निफाड येथे 2014पासून कार्यरत आहे. आत्ताच झालेल्या निवडणुकीमध्ये निफाड डॉक्टर असोसिएशनच्या अध्यक्षपदी निफाडच्या सर्व डॉक्टरांनी माझी बिनविरोध अशी निवड केली. त्याबद्दल प्रथमतः मी त्यांचे आभार मानतो आणि माझ्याकडून आणि आमच्या पूर्ण टीमकडून जितकंही आरोग्यविषयक काम निफाडच्या परिसरातील लोकांना आम्हाला चांगल्या पद्धतीने देता येईल त्याच्यासाठी आम्ही कायम प्रयत्नशील राहू आणि या असोसिएशनतर्फे आम्ही चांगल्यातलं चांगलं काम करण्याचा प्रयत्न करू. डॉक्टरांच्या ज्या काही समस्या असतील त्या सोडवण्याचं सुद्धा मी पूर्ण मनाने आणि चांगल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.
वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSHAHINEWS, नाशिक.